नाही रे, जा ना. तुम्हाला तिकड काय चाललंय?
इकडे इकडे.
नको बोलू माझ्यासोबत. मला तिखट लागलंय.
गावात तुला म्हणत तुम्ही पाणी इकडे. काय आता तिखट म्हणले घेऊन ये.
नको बोलू. अरे जा रे, एवढं तिखट चाललंय ना. सगळं माझ्या घशातून आग निघायला लागली आहे.
तर नमस्कार मंडळी, आज सगळ्यांचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. स्वागत मी करतोय कारण तुम्ही थंबनेल बघितला असेल. आता मी मार्केटिंगवरून जाऊन आलेलो आहे आणि मला माझ्या घ्यायचा प्रँकचा बदला आणि मी पायलवर प्रँक करणार आहे. तर काल रात्री मी पायलला काय सांगितलं आहे की आपण उद्या एक चॅलेंज करू. तिला सांगितलं नाही की त्याच्यावर प्रँक करणार आहे मी. तर चॅलेंज काय ते तुम्हाला सांगतोच. विषय कसा आहे, आपण मी तिच्यावर लपून प्रँक केला असता पण तो तिला कळेल. आणि असं आहे की आता तुम्हाला सांगतो मी काय करणार आहे. पहिली गोष्ट मला समजा मी काय बोलावं ते. पहिली गोष्ट हे आहे आणि काल जाऊन वेपर्स आणले, ते दिसत असतील वेपर्स. एक आणला आहे चिली, एकदम चिली, एकदम तिखटवाले. तर चॅलेंज असा माझं प्लॅनिंग आहे चॅलेंजचा. चॅलेंज असा असणार आहे की हे वेपर्स तिखट आहेत खूप आणि कोण खाऊन दाखवते बिन पाण्याचं. तर त्यात मी एक चिप्स मागवले, ते चिप्स खूप लोकांना माहीत असतील, खूप लोकांना नाही माहीत नसतील. तरी मी ऑनलाईन चिप्स मागवले आहेत. ह्याला म्हणते JOLO CHIP म्हणते त्याला, JOLO CHIPS. हे सगळ्यात म्हणजे सगळ्यात स्पायसी आणि सगळ्यात तिखट चिप्स आहेत आत्तापर्यंतचे. आत्तापर्यंत तुम्ही यूट्यूबला बघू शकता, खूप जणांनी हे जे प्रँक केलेलं आहे आणि खूप जणांची हालत बेकार झालेली आहे. तर मी 2 मिनिटात माझे कपडे चेंज करून तुमच्यासमोर येतो. मी काय करायचं मला सांगितलं की हे चिप्सचे तुकडे ह्या नॉर्मल चिप्समध्ये ॲड करणार आहे आणि तिला म्हणणार तू एक खा मी एक खातो, पण तिला मी चारणार. मी यातलं नॉर्मलवाला खाणार आणि तिकडे तिला चारणार. तर बघूया आपण तिचे काय रिॲक्शन असतं त्यांनी काय होते ते पुढं तुम्ही बघतच राहा. तर सगळ्यांचं व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि बघूया आपण काय होते ते पायलचे रिॲक्शन. आता पायल नाही, पायल खालच्या घरात गेली, त्यामुळे मी पटकन आतमध्ये येऊन व्हिडिओ शूट करतोय. आता मी चेंज वगैरे करतो आणि तिला म्हणतो की पायल आपल्याला चॅलेंज वगैरे करायचं आणि आम्ही दोघं बसल्यावर परत व्लॉगची स्टार्टिंग होईल. तुमचं व्लॉगमध्ये स्वागत आहे, तर ते परत ॲडजस्ट करा तुम्ही, कारण तिला सांगणार आहे की मी चॅलेंज करतोय म्हणून.
मस्त प्लॅन आहे.
तर बघा कंटिन्यू. मी चेंज केलेत कपडे तर जरा, आणि हे पॅकिंग तुम्हाला पहिलं खोलून दाखवतो ह्यात काय येते, JOLO CHIPS कसे असतात ते, कारण आपले भरपूर आपल्या फॅमिलीमध्ये ब्लॉग बघतात. तर तुम्हाला दाखवतो चिप्स ते. हे चिप्स तुम्हाला बघा असेल JOLO CHIPS, हे बघा दिसत असेल. हां, तर हे चिप्स सगळ्यात तिखट आहेत. हे चिप्सची प्राईस बघा, जवळजवळ 250 रुपयाला एवढे चिप्स आहेत. बघा, मी ओपन करतो, तुम्हाला दाखवतो ओपन करून कसं आहे. मी पण पहिल्यांदाच करतोय, मी पण यूट्यूबला खूप व्हिडिओ बघितले त्या, तर म्हणलं पायलवर हा प्रँक करू. दुसरा कोणता नॉर्मल प्रँक असेल तर पायल ओळखून जाईल असा विषय, त्यामुळे आपण हा प्रँक चॅलेंजच्या नावाने करू. हा प्रँक पण लपून नाही, डायरेक्ट समोर समोर आपण करू, डायरेक्ट व्हिडिओ आपण समोर जाऊन. तर बघा हे असं आयुष्य पॉट, हे बघा हे असं असतंय. अरे हे काही का नाही काय, हां हां हे असं असतंय. ह्यामध्ये 250 रुपयाचे चिप्स आहे, 250 रुपयाचं. तर कट करतो मी हे थोडं. हे बघा फोडलंय असं, फोडते निघेल का बाहेर व्यवस्थित? थांबा थांबा, लय तिखट वास येतो यातून, लयच तिखट वास येतो ह्यातून. तर काही अरे तुटलं. हे बघा कसला मसाला आहे, नुसता मसाला आहे. हे बघा तुटले, नुसता मसाला आहे. आता हे मी त्यात टाकणार आहे. हे जवळजवळ मी 4 तुकडे करतो. मी नॉर्मल खातो आणि पायला 4चे 4 तिखट चारतो. पहिले मी थोडं टेस्ट करून बघतो कसं लागतंय ते. थांब, पहिला मसाला यायला, मसाला लागला आहे मसाला. अच्छा गावात लय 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 घाण तिखट आहे. एवढूच मसाला, एवढूसाच मसाला टाकलाय मी, एवढूसाच. अफाट अफाट तिखट आहे, अफाट. हे बघा मसाला आहे बोटाला एवढंच एवढंच चालतो, असा झनकन होतो डायरेक्ट गळायला. बापरे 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 बापरे, लयच घाण तिखट आहे. मसाला तेवढा मसालाच नसतं तिकडे, हे उगाच नावाला आहे चिप्स. एवढा तुकडा खातो मी. अरे लय घाण, उगाच खाल्लं. छी, ले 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 तिकडे घाण जबर. मला पाणी पिऊन आलं, मी पाणी पिऊन एक मिनिट. लय तिखट आहे घाण जबर, पायलची वाट लागणार आहे, लय घाण. सॉरी. तर आता मी मिक्स करतो. पायल आल्यावर पायलला खाली पाठवलेलं आहे. पायल म्हणले मी तुला थोडे अंडे आणते, उकडलेले उकडलेले अंडे खा. तर त्याने मग त्याने पायलला खाली पाठवले. मला बोलताच येईना.
गावात लय तिखट आहे, घाण तिखट आहे, घाण. तर गाईस भेटूया आपण थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतो. तुम्ही चिप्स बघितले, खूप म्हणजे खूप तिखट, अफाट तिखट आहे चिप्स. एवढंच झालं मी, एवढंच पाहिलं तर मी एवढा तुकडा देणार आहे. पायलचे करतो मी. भेटू आपण थोड्या वेळाने.
सलीम की गली अनारकली डिस्को चली. तर गाईज, प्रतीक बसलाय खुर्चीवर आणि मी बसली बेडवर. आता आमची हाईट झाली मॅच.
आता अंडे खाल्लेत, पोट भरलंय.
आणि अंड्या खाल्ल्या खाल्ल्या आम्हाला तिखट चालतोय.
आणि मी पण किती छान उलटं पाकिट फाडलंय.
<laughs> जाऊन दे ना, आपण चिप्सचं प्रमोशन थोडी करतोय.
असं काय करते तरी करता. Yes yes. तरी बघा, ह्याचं नाव बघा, स्पायसी चिली, एकदम तिखट असं आहे
तू अजून एक होतं ना चिप्स, ते हे वाला पुष्पाचं, ते नाही तिखट.
ते. ये फोडून बघ म्हणून, ते नाही एवढं तिखट.
तू खाल्लं माझ्या आधी, म्हणजे बरोबर तू कमी तिखटवाला घेऊन आला असशील ना, स्वतःला तिखट लागते म्हणून.
हां का तू खाऊ शकते का?
मी तिखट खाऊ शकते.
यही नहीं, अभी और सुनिए।
ठीक आहे ना, मग बघू ना आता कंटिन्यू. पाण्याची बाटली वगैरे ठेव इथं, तुला गरज लागणार आहे.
पाणीपुरीवाल्याच्या इथून मी एक्स्ट्रा तिखट ग्रीन ते पाणी असतं ते घेते मागून मागून, माहित नाही का तुला.
ठीक आहे ना, आता कळेल ना.
आणि मी एक सोबत दोन दोन प्लेट पाणीपुरी खाते, ते पण तिखट.
तर गाईज चला, आता टाइमपास खूप झाला, चॅनल सुरुवात करूया. पहिले मी खातो.
कशी आहे टेस्ट?
तिकडे जरा.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
केवढं मीडियम? तुला जास्त तिखट लागतं, तुला जास्त तिखट लागतं, मला एवढं तिखट नाही लागत.
हां हां, आता तुझी बारी. हा हा कर, ग्रीन लाईट कर वगैरे. खाल्लं
लय स्पायसी आहे पण.
तुला म्हणलं की तिकडे चॅलेंजच ते आहे ना मेन.
आहे, पण चटपटा लागतंय.
तिकट नाही लागत तुला काहीच?
एवढं पण नाही जेवढं तुला तिखट लागतंय, एवढं नाही जेवढं तुला तिखट लागतंय.
ठीक आहे, कळलं का? ठीक आहे.
तिखट आहे.
मग मी काय मी येणार म्हणून चॅलेंज केले का?
दुसऱ्या वेळेला आण.
का
लय तिखट आहे.
दुसरं वाला घेऊन आलो काय? नॉर्मल वाला
नॉर्मल आण.
का? पाणी
तिखट लागतंय ना, दुसऱ्या वाला आण ना. तू बरोबर तिखट घेऊन आला.
आतमध्ये यायचं नाही.
आ सोनू है.
काय आलं? काय आलं पाहिजे?
आ!
काय अजून तिखट म्हणले घेऊन ये.
आ, सोनू काय चाललंय?
तर आता काय काय आलं? काय आलं?
काय चाललंय?
हळू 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 हळू. गावात तुला म्हणलं तुम्ही पाणी अरे काय आलं?
काय चाललंय?
चॅलेंज तर म्हणले मी तिखट खाते म्हणून.
सोन, तू कॅमेरा बंद कर.
काय आलं?
खरं सांग, आग निघली.
काय? अरे मला पण तिखट लागत होतं की. तोंड पुस, तोंड पुस,
ना.
तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस. काय?
मध तिथं लवकर दे मध.
हा
काय चाललंय?
अरे तिखट तिखट काय सांगायला कोण कसं लागलाय? चल घे, पी पी. हाय हाय, चल करू कंटिन्यू चॅलेंज.
ह्याच्यात जास्त तिखट लागतंय.
अरे अजून खायचं, अजून चॅलेंज करायचं आहे. बाकी चेंज करून आणलं ना तू सांगितलं तसं. नॉर्मल तिखट आणलंय बघा, नॉर्मल तिखट आहे कायचे, एवढं चिली नाही आहे. तू तर नॉर्मल खातो एकदम, हा चांगले चांगले म्हणून.
नंतर जास्त तिखट लागलं.
हा <laughs> बोट चुकते. ठीक आहे, नॉर्मल चल, होऊ शकतं चॅलेंज पूर्ण होऊ शकतं. चल.
मला नाही करायचं, लय तिखट लागलं मला ते चिप्स.
का? अरे लय नॉर्मल आहे. दुसरं आणलं का? हे दुसरं आणलं, दुसरं आणलंय, दुसरं आणलंय काहीच बघ.
दाखव वास वास
नॉर्मल चिप्स त्याला तू आपल्या खाल्लेलं आपण ते पुष्पाचं.
दाखव. चिप्स मध्ये मिरची पावडर तर नव्हती टाकली ना?
हा कशाला मिरची पावडर टाकायचं? चॅलेंज करायचं आपल्याला, थोडी मला काही करायचंय मिरची पावडर टाकायला मुद्दा म्हणून.
मध्ये मध.
होईल होईल. काय झालं? तुला तिखट खाते की एवढं, त्याला काय एवढं प्रॉब्लेम नाही.
लय जास्त तिखट लागलं.
थोडा तर जास्त मसाला आला असेल तुला. आता चेंज केला, आता नाही. चला आता काही आम्ही ना चेंज केलं आता पाकिट. ठीक आहे ना?
तू खा पहिलं 4-5.
खातो की, त्याला काय विषय,
तुला ते तिखट लागत नाही.
काय विषय हा?
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
हे काय लागतं रे तिकडे मला थोडं, पण थोडं थोडं हा तिखट लागते अरे.
पार्टी बदल लिया साला.
ठीक आहे ना आता मी पण खाल्ली 4-5 घास. ओके परत नाही खातो. तर काही आम्ही चेंज केलेलं आहे पाकिट.
मला लय तिखट लागतंय.
अजून लागते
हा मग
आता बघा, मी खाल्लं एक
तिखट आहे, त्याच्यापेक्षा जास्त तिखट आहे.
तिकडं नाही तेवढं
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
माझ्या घशातून आग निघतीये, आग निघतीये घशातून आग.
लास्ट लास्ट ठीक आहे,
नको आता बस.
एक एक लास्ट लास्ट झालं की संपलं आता, संपलं चॅलेंज. एवढं केलं की बघ तू जिंकली बस. Last last
हा
रेडी
हा
रेडी आणतो आणतो.
साखर नाही
चल लास्ट लास्ट
दोन, लय तिखट लागतंय शपथच. मी नाही चॅलेंज करू शकत एवढं तिखट.
बहन डर गई, बहन डर.
नाही होऊ शकत, लय तिखट आहे सोनू चिप्स.
एवढं लास्ट लास्ट लास्ट. चल मी खाल्ले एक, मी एक खाल्ले, तू एक खा. हो मी खातो.
तू कसं खाऊ शकतो एवढं तिखट? अरे मला नको आता, बास झालं.
चल मी खाल्ले आता एक, तू एक खा शेवटचं.
तरी तुम्हाला छोटे छोटे सारखं तरी मला तिखट लागते सोनू.
मी पण शेवटचं खातो की मग. हो
नाही लय तिखट लागतंय, नको मला.
अरे काय तिखट नाही एवढं पायल. काय आलं मग? नाही तिखट एवढं, काय ते दिसत नाही एवढा.
जाळ निघतोय काहीतरी आणि प्यायला जा.
कुठून कुठून जाळ निघतोय?
काहीतरी थंड थंड आण जा.
ते पी ना.
नाही तर त्याच्या मध्ये अजून मला हे होतंय. जा, मला नाही करायचं चॅलेंज, बस झालं. तू कर, तू एकटा खा सगळे तिखट खा.
आता मग मी जिंकलो.
हा जिंकला तुम्ही, हरलं.
काय एवढं तिखट लागले? काय तिखट नाही, मी खाल्ले पाहिजे.
सोनू लय जाळ निघतोय तोंडातून.
काय बाबा,
सोनू लय तिखट
अशा प्रकारे चॅलेंज काही पूर्ण होणार नाही मला वाटतंय. उगाच ही आय करायला लागली. काय काय नाही थंड, एवढं तिखट नाही ते पायल, नाही एवढं तिखट.
काहीतरी आणजा थंड, काय पण आण, ताक आण.
हो हळूहळू पाणी नका अजून.
पाणी आण. काय चारलंय खरं सांग, नीट विचारते, खरं सांग सोनू, तू काहीतरी चारलंय मला जर नंतर कळलं ना, बघ तू मश्करी करत असेल ना सांग, मला लय तिखट लागलं.
काय नाही यार, चिप्स आहे, चिप्स आहे. अरे काय काय मस्करी करतोय आपण? चॅलेंज युट्यूबसाठी करतोय.
नाही, तू स्वतः स्वतः स्वतःच्या हाताने खात होता ना, मला वेगळा चारत होता काहीतरी.
मग काय स्कोर करत होतो? हा कॅमेरा समोर आहे सगळं.
मिरचीच्या पावडर मध्ये बुडून आणलं असेल ना.
कुठं मी खाली तर गेलोय का आल्यापासून?
सोनू लय तिखट लागतंय. सोन लय तिखट लागतंय. तू खरं सांग, माझ्यासोबत नको बोलू, जा तू.
काय
मला लय तिखटवाला चिप्स चारला तर तू. होय ग.
तर
सोन खरं सांगाय चारलं, लय तिखट लागलंय मला.
इकडे तर अशा प्रकारे तुझ्यावर मी प्रँक केलाय. तुला JOLO CHIP हारले.
नको बोलू तू माझ्यासोबत, जा, नको बोलू. अरे जा रे, एवढं तिखट चाललंय मला. सगळं माझ्या घशातून आग निघायला लागली आहे. नाही, तू कसं काय मला चालू शकतो?
प्रँक होता, प्रँक प्रँक.
मला नाही प्रँक, असं प्रँक कोण करतं सोनू?
कोण करतं म्हणजे मी करून
मला तिखट लागला जीभ. जा तू आता, नको बोलू माझ्यासोबत.
काय बोलू नको. चल आपण आईस्क्रीम खायला जाऊ, आईस्क्रीम.
नाही, मला काहीतरी थंड दे.
तर काहीच कसं होतं?
हा प्रँक एकदम बकवास होता, मला तिखट लागलं. मी शपथ मस्करी करत नाहीये.
मी कुठे मला मस्करी करतोय म्हणून?
मला खोकला पण येतो. जा तू मला काहीतरी खायला आण. एवढं घाण प्रँक करतास का?
घाण काय प्रँक, चांगलंच केली.
मी टीव्ही फोडायचा चांगला प्रँक केला होता तुझ्यावरती.
हा काय म्हणली?
मी असं काय आत्म्याला हे देऊन प्रँक नव्हता केला.
कशाला हात मी आत नेलंय देऊन?
माझ्या पोटातून हे निघायला लागलंय, जाळ निघायला लागलंय, माझ्या घरचं सगळं जाळ निघायला लागलाय. लय तिखट लागलंय.
बरं बरं, चल आपण जाऊ आईस्क्रीम खायला जाऊ, चल.
नाही, मला नाही खायची, तूच खा.
हां.
काहीतरी मला प्यायला आण. अख्खा पोटातून माझ्या जाळ निघते.
तर अशा प्रकारे काही पाहिल्यावर मी प्रँक केलेला आहे.
असं कोण प्रँक करतं सोनू? असा प्रँक कोणच नाही करत. तू पण खाता, खा तू पण.
संपलं सगळं, तुला चाललं मी.
एवढं सगळं तू मला चारलंय, तू पण खा.
हां.
खा तू पण, हे थोडं झालं ना खा, मला नको सांगू.
काय खाऊ? नाही.
बघ कसं तिखट आहे.
नाही तिखट.
तिखट लागते, ह्याला साईडला घे.
तर गाईज, तर अशा
तू असं कसं करू शकतो सोनू?
काय केलं मी एवढं?
लय तिखट लागते सोनू. नाही.
अरे काय नाही एवढं होत त्याने. काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत.
नाही होत आहे.
मी आलो मत खा. तर गाईज, मी तर आईस्क्रीम घेऊन
नाही गाईज बीज काय नाही. असं कोण प्रँक करतं?
त्यात काय सगळंच करतात म्हणून केलं मी. नॉर्मल केलं असतं तुला कळलं असतं.
लय तिखट लागले.
आईस्क्रीम घेऊन येऊ का?
नको मला.
तर गाईज, मी आलोच जरा थोड्या वेळाने.
नाही, मी नाही खाणार तू आणलेलं आईस्क्रीम पण. तू असं का केलं? सरक तिकडं.
काय? तर गाईज, पाहिलं लयच तिखट लागलेच ते पाहिलं. चल आपण जाऊ, चल. मी येऊ का आईस्क्रीम घेऊन? तर गाईज, मी तो आईस्क्रीम घेऊन येतो.
नको मला, मी काही नाही खाणार तू आणलेलं आता.
का?
आता मला चारलंय तेवढं तिखट जरा.
इकडे इकडे.
नाही रे, जा ना. तू एवढं तिखट का चारलंय?
ये, इकडे इकडे.
नाही, नको बोलू माझ्यासोबत. मला तिखट लागलंय.
जाऊ, चल आईस्क्रीम खायला जाऊ, चल.
नाही, मला नाही खायचं.
हां, काय झालं, काय झालं?
अरे बघ, जिभेला कसलं दिसतंय ना. तुला वाटत नाही का लाल लाल झालंय म्हणून? केवढं दुखतंय.
ये इकडे, या.
नाही, नको बोलू, सोड.
या या.
अरे सोड ना आता. आता काय पाहिजे?
प्रँक झाला तुझ्यावरती आणि काय?
राहून दे, सोड. मी असं कोण तुला मी असं गाणं प्रँक नव्हतं केलं तुझ्यावरती.
मग काय केलं तुझं?
मी चांगला केला होता तो टीव्ही फुटायचा.
मग चांगलं काय, प्रँक प्रँक असतो, चांगलं मिळत काय नसतं, चांगलं वाटतात.
तुला तिखट लागले.
तर सगळे मला शिव्या घालतील, सांग सांग आणला प्रँक झाला तुझ्यावरती म्हणून.
काय सांगू? नाही, मी नाही मानत हा प्रँक. सरक.
मग तिकट तर खाल्लेच की तू.
तू माझ्यावरती हे केले, तू मला बदला घेतला.
बदला तर घ्यायचा होता.
असा घाण बदला कोण नाही घेत.
मी घेऊ शकतो. चल चल आपण जाऊन, चला. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला प्रँक माझा?
तोंडातून धूर निघला असं वाटतंय मला.
लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा सांगा. आणि मी आता लवकर चाललोय पाहायला जाऊन आईस्क्रीम घेऊन होतो. तर ते कसं होतं, ते खाल्ल्यावर पोटातली आग होती.
मला उलटी येते, उलटी.
काय आलं?
उलटी येते. मी आधीच अंड खाल्लं होतं आणि तू त्याच्यावरती मला कसं झालंय सोनू.
अरे जाऊन द्या, चल चल. पायल
डोक्यातून आग निघायला लागली.
कुठून?
इथून.
लय तिखट लागलंय का तुला?
हा, लय तिखट लागलंय.
तर मी आलो तर थांब, थंड काय तिकडून ताक ताक करून का ताक आणू?
नाही, मी आता अंड खाल्लंय.
मग काय अशी काय म्हणू का?
अरे नको, मी काय नाही खाणार तुझ्या हातातून आता. तुम्हाला एवढं तिखट चारलंय.
बरं, मग आता काय करायचं? तिखट तर आहेच भरपूर, तिखट तर भरपूर होत ते. मी बघा बघ बघा बघ कंटिन्यू 4-5 पीस टाकले. मी एवढंच खाल्लं तर माझी हालत टाईट झाली होती. गाईच, असा प्रँक करू नका कोणावरती. कंडिशन बेकारच झालेली दिसती. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.